Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्र शासन अंतर्गत महारिता महारीतमध्ये भरती निघालेली आहे. स्वीय सहाय्यक, पात्रता पदवी, मराठी व इंग्रजी टायपिंग. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपलं चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. महाराष्ट्र स्थावर संपदा अपीलीय न्यायाधिकरण मुंबई कार्यालय खालील पदे कंत्राटी तत्वावर अकरा महिन्यांकरिता भरण्यासाठी पात्र उमेदवार पाच बारा दोन हजार चोवीसपर्यंत प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रतीसह विहित नमुन्यात अर्ज मागविण्यात येत आहे. बघा, तुम्हाला फोर्ट मुंबईचा हा जो ॲड्रेस आहे तिथे अर्ज करायचा आहे. पदांची नावे बघा, खाजगी सचिव तीन आहेत. एकत्रित मानधन एक लाख दहा हजार मासिक वेतन असणार आहे. स्वीय सहाय्यक एक नव्वद हजारापर्यंत मासिक वेतन असणार आहे. खाजगी सचिव बघा, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा पदवीधारकास प्राधान्य देण्यात येईल. इंग्रजी लघुलेखन एकशे वीस शब्द प्रति मिनिट व मराठी लघुलेखन ऐंशी शब्द प्रति मिनिट उत्तीर्ण प्रमाणपत्र व इंग्रजी टंकलेखन चाळीस शब्द प प्रति मिनिट व मराठी चाळीस शब्द प्रति मिनिट लेखन उत्तीर्ण प्रमाणपत्र. M S C I T प्रमाणपत्र उच्च न्यायालय, जिल्हा न्यायाधिकारी सॉरी न्यायालय, कौटुंबिक न्यायालय, मेट्रोपॉलिटन मॅजिस्ट्रेट न्यायालय, महाराष्ट्र शासकीय प्रा प्रा न्यायाधिकरण आणि केंद्रीय श प्रशासकीय न्यायाधिकरणमधली खाजगी सचिव या पदावर सात वर्षाचा अनुभव आवश्यक. या पदावर नेमणूक झाल्यास अपीलीय न्यायाधिकरण न्यायाधिकरणाच्या न्यायिक कामामध्ये श्रुतलेखन डिक्टेशन घेणे कम क्रमप्राप्त राहील. मराठी लघुलेखनामध्ये जर निर्दोष केलेल्या पात्रतेचे आवश्यक उमेदवार मिळाले नाही तर अशा परिस्थितीत ज्या उमेदवारांना इंग्रजी लघुलेखन व टंकलेखनमध्ये उत्कृष्ट कामगिरी असेल अशा उचित उमेदवारांना माननीय अध्यक्षकां अध्यक्षांना काही अटी व शर्ती शिथिल करण्याचा अधिकार राहील. लघुलेखन चाचणी बघा, इंग्रजी लघुलेखन परीक्षा सत्तर गुण, मराठी लघुलेखन परीक्षा दहा गुण, मौखिक मुलाखत वीस गुण. त्यानंतर दुसरी जी पद होती ती होती स्वीय सहाय्यकची. मान्यताप्राप्त विद्यापीठामधनं पदवी हवी. इंग्रजी लघुलेखन एकशे वीस शब्द प्रति मिनिट, मर मराठी लघुलेखन ऐंशी शब्द प्रति मिनिट उत्तीर्ण प्रमाणपत्र, इंग्रजी टंकलेखन चाळीस शब्द प्रति मिनिट व मराठी चाळीस शब्द टंकलेखन उत्तीर्ण प्रमाणपत्र हवं. M S C I T पण हवं. उच्च न्यायालय, जिल्हा न्यायालय, कौटुंबिक न्यायालय, मेट्रोपॉलिटन मॅजिस्ट्रेट न्यायालय, महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण आणि केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरणमधील खाजगी सचिव या पदावर पाच वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. या पदावर नेमणूक झाल्यास अपीलीय न्यायाधिकरणाच्या न्यायिक कामामध्ये श्रुतलेखन म्हणजे डिक्टेशन घेण्याचे क्रम प्राप्त राहील. मराठी लघुलेखनामध्ये जर निर्दोष केलेल्या पात्रतेत आवश्यक उमेदवार मिळाले नाही तर अशा परिस्थितीत ज्या उमेदवारांना इंग्रजी लघुलेखन व टंकलेखनमध्ये उत्कृष्ट कामगिरी असेल अशाच उचित उमेदवारांना माननीय अध्यक्ष अध्यक्षांना काही अटी व शर्ती शिथिल करण्याचा अधिकार असेल. बघा, लघुलेखन चाचणी इथेही होणार आहे. इंग्रजी लघुलेखन परीक्षा सत्तर गुण, मराठी लघुलेख लेखन परीक्षा दहा गुण, मौखिक वीस गुण. बघा, मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. शैक्षणिक अर्हता, अनुभव, टंकलेखन, संगणक याबाबत प्रमाणपत्राच्या प्रमाणित सत्य व स्पष्ट प्रतीसोबत जोडणे आवश्यक आहे, अन्यथा अर्ज बाद करण्यात येतील. ठीक आहे. पोस्टाने किंवा कुरिअरने वैयक्तिक असे तुम्ही देऊ शकता तुमचे अर्ज पाच डिसेंबरच्या आधी त्या कार्यालयीन वेळेमध्ये. त्याच्यानंतर पाठवलेले अर्ज मान्य करण्यात येणार नाही. अर्ज पाठवे पाठवताना तुमचा पाकिटावर लिहिलं असलं पाहिजे कोणत्या पदासाठी तुम्ही हे अर्ज लिहिता आहे. निवड झालेल्या उमेदवारांची सुरुवात नियुक्ती अकरा महिन्याच्या कालावधीसाठीच असेल. ठीक आहे. मग तुमच्या कामात गुणवत्ता व उरक पाहूनच तुम्हाला पुढचा कालावधी म्हणजे दोन वेळा अकरा अकरा महिन्याचा पुनर्नियुक्ती कंत्राटी तत्वावर देण्यात येईल. ठीक आहे. महाराष्ट्र स्थावर संपदा अपीलीय न्यायाधिकरण मुंबईमधील कार्यरत कर्मचारी योग्य त्या पदास आणि पात्रतेनुसार अर्ज सादर करू शकतात. सविनय. ठीक आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. बघा, अर्जाचा नमुना इथे दिलेला आहे, तो तुम्हाला प्रिंटआउट काढून व्यवस्थित भरून पोस्टाने पाठवायचा आहे किंवा तुम्ही बाय हँड पण देऊ शकता. अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.